तर आज राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा आणि ज्येष्ठ नेते शरद पवार यांचा वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त औक्षण त्यांचं करण्यात येत आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ देखील तिथे त्यांच्यासोबत उपस्थित आहेत. त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी वाढदिवसाच्या शुभेच्छा त्यांना देण्यासाठी बरेच कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नेते मंडळी देखील आहेत आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून देखील सगळ्याच पक्षातील नेत्यांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. आज त्यांचा वाढदिवस असल्यामुळे त्यांचं औक्षण करण्यात येत आहे, त्याचीही थेट दृश्य आपण बघतोय. त्यांच्यासोबत शशिकांत शिंदे देखील आपल्याला दिसून येत आहेत. ही थेट दृश्य, त्यांचा पंच्याऐंशीवा आज वाढदिवस आहे. राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचं औक्षण केलं जात आहे. त्याचबरोबर त्यांना शुभेच्छा देण्यासाठी अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी देखील तिथे जमलेले आहेत. त्याचबरोबर वेगवेगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर देखील त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा या देण्यात आलेल्या आहेत. सर्वपक्षीय नेत्यांकडून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्यात. ही काही थेट दृश्य आपण बघतोय ज्यामध्ये त्यांना त्यांचं औक्षण करण्यात येत आहे. तर वाढदिवसाच्या त्यांच्या दोन दिवस आधीच दिल्लीमध्ये जो कार्यक्रम झालेला त्या कार्यक्रमामध्ये शरद पवारांनी वाढदिवसाचा त्यांचा केक कापलेला आणि अजित पवार यांच्यासोबत देखील त्यांची भेट झाली. त्यामुळे पुन्हा एकदा राजकीय चर्चांना खरं तर उधाण आलेलं होतं. वाढदिवसानिमित्त दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का असे देखील प्रश्न जनतेकडून विचारले जात होते. राजकीय वर्तुळामध्ये देखील या संबंधी मोठ्या चर्चा केलेल्या जात होत्या आणि त्यामध्येच आता त्यांचा वाढदिवसाची ही थेट दृश्य आपण बघतोय. वाढदिवसानिमित्त खास त्यांना ओवाळण्यात येत आहे. त्यांच्यासोबत शशिकांत शिंदे देखील दिसत आहेत. महिलांकडून त्यांना ओवाळण्यात येत आहे आणि त्याचबरोबर अनेक लोक त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी तिथे आलेले आहेत. या सगळ्या घडामोडींचे अपडेट्स आपण घेणार आहोत. तुर्तास एक छोटासा ब्रेक.